नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा हळदीमध्ये भर टाकत आहोत ना, तर त्यावेळेस आपल्याला काही विशेष काळजी घ्यावं लागतं. <clears throat> त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघू शकता, काही जे नवीन कोंब आलेले आहेत ना, तर ते अशा प्रकारे दबले जातात आणि ते खराब होतात. त्यासाठी हे विशेष काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. बीड टाकणारा हा जुना असावा, त्याच्यामुळे ते व्यवस्थितशीर टाकलं. बघू शकता, हे इथं बीड टाकलेत, काही काही जरा भर टाकलेत आपण म्हणतो, तर हे असं नाही झालं पाहिजे, तर याची काळजी घेणं गरजेचं आहे. इथं जर हे असं झालं, अतिरिक्त पाऊस पडला तर आपलं नुकसान होऊ शकतो. त्याच्यामुळं भर टाकते वेळेस आपल्याला हे विशेष काळजी घेणं, लक्ष देणं गरजेचं आहे. भर टाकलं तर बघू शकता, आता सतत पाऊस चालूच आहे, तर भर टाकल्यामुळे पाणी थांबलं नाही बेडमध्ये, हे एक महत्त्वाचं आहे. भर टाकल्याचा आपल्याला फायदा आहे त्याच्या, आणि भर टाकते वेळेस आपल्याला विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. बघू शकता, हे जे नवीन हे आहेत ना, तर हे मातीखाली दबलेले आहेत. हे पानं वगैरे जे आहेत ते मातीखाली, ते भविष्यामध्ये सडू शकतात. किंवा भर टाकल्यानंतर आपण हे पानं काढणं गरजेचं आहे. हे बघा, नवीन जे फुटवे आहेत ते दबलेले आहेत, ते सडण्याची शक्यता असू शकते भविष्यामध्ये. तर भर टाकल्यानंतर आपल्याला या बाबीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे काढणं हे एक महत्त्वाचं आहे. जुना जर बेड टाकणारा किंवा भर टाकणारा असला तर अशा गोष्टी चुकून होऊ शकतात, पण आपण लक्ष देणं गरजेचं आहे. भर टाकल्यानंतर हे असं एक दिवस कुठं नवीन पिलं दबलेत का हे लक्ष देणं गरजेचं आहे. बघू शकता, तर हे थोडंसं कमजोर झालेलं आहे, हे पानला सड पण लागली आहे बरेच दिवसापासून. हे बघा, भर टाकते वेळेस हे विशेष लक्ष देणं आपल्याला एक गरजेचं आहे. बघा, शिवकली हे तिप्पट भर टाकलं आहे. कोणीतरी नवीन असावा हा भर टाकणारा, त्याच्यामुळं या बाबीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे बघू शकता, हे नवीन जे आहेत ना, हे असं मातीखाली गेलेलं आहे, तर हे खराब झालेले आहे. त्यांना वर यायला फार वेळ लागतो, कारण की हे फार कडक त्याच्यावर जाऊन पडलेलं आहे. तर शेतकरी वर्गाने विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. भर टाकते वेळेस बघू शकता, हे एक जर फुटवा गेला तर आपलं फार नुकसान होऊ शकतं. याच्यावर बरेच दिवस माती राहिल्यामुळे हे फान खराब झालेलं आहे. तर भर टाकते वेळेस या बाबीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
असे नवीन फुटवे येतात, त्याच्यावर कुठलं माती वगैरे पडली का हे पण गरजेचं असतं, पाहणं गरजेचं असतं. बघू शकता हे याला असं करणं एक चांगल्या प्रकारचं. एक दिवस भर टाकल्यानंतर हे पाहणं, एक दिवस भर टाकल्यानंतर हे आवर्जून पाहणं गरजेचं आहे, नंतर ते आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. बघा, हे कुठलं तर आपल्याला पाहायला मिळतं, लक्ष नाही दिलं तर फार अवघड आहे. हे अशा प्रकारे शेवटच्या तासाला थोडंसं जे आहे ना, आपण भर टाकते वेळेस हे जास्त प्रमाणात इकडं बाहेर बेणं आपण लावतो, त्याच्यामुळे हे नुकसान होतेच. भर व्यवस्थितशीर पडला नाही तर फार नुकसान होते. हे असे कोंब बाहेर येतात, याला शेंग पण लागत नाही, त्याच्यावर माती जाणं फार गरजेचं असतं. हे एक आपल्याला या व्हिडिओतून शिकायला मिळतं. व्हिडिओ जरूर पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता हे त्याचे काठावरचं जे आहे ना, हे शेंग पूर्ण मातीखाली येणं गरजेचं आहे. इथे आपल्याला माती लावणं गरजेचं आहे. थोडं बहुत बेड टाकते भर टाकते वेळेस नुकसान होते म्हणा, हे पण भर टाकलेला फार फायद्याचं पण असतं. काही गुंतागुंत झाली तर ते लक्ष देणंसुद्धा आवश्यक आहे. धन्यवाद. या आजच्या व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.